RG designer studio.
लग्न बस्त्यासाठी खास सोय असलेलं एकमेव RG designer studio आजच संगमनेर आणि श्रीरामपूर शाखेला भेट द्या.
RG designer studio.
Balasaheb Dhakane यांची भाजपा किसान मोर्चाच्या जिल्हा सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल भाजपा किसान मोर्चा आणि भाजपा तालुका कार्यकारिणीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. भाजपा किसान आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब ढाकणे आणि भाजपा सरचिटणीस यांनी या सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. याप्रसंगी नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, राहुल कारखिले, शेवगावचे नगरसेवक अरुण मुंढे, युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष अमोल गर्जे, नितीन एडके, अजय भंडारी, नागनाथ गर्जे, युसुफ शेख, पप्पू बनसोड, पंकज मुनोत, नवाब शेख यांची उपस्थिती होती. भाजपा किसान आघाडीच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या योजना आणि ध्येय धोरणे सर्वांपर्यंत पोहोचवून या आघाडीच्या माध्यमातून पाथर्डी शेवगाव तालुक्यामध्ये पक्षवाढीचं प्रभावीपणे काम करावं अशी अपेक्षा भाजपा किसान आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब ढाकणे यांनी व्यक्त केले.
तर एक अशी संधी चालून आली. खरं तर तोलामोलाचं काम राहुलजींनीच केलेलं आहे. राहुलजींना बी बुवा जेवढे म्हणजे श्रेय द्यावं तेवढे कमीच आहेत. राहुल आमच्या एक तळमळीचा आणि एक जातीवंत निष्ठावंत बीजेपीचा कार्यकर्ता आहे. आणि बाळासाहेब, तुम्हाला आता जे पद मिळालं हे चांगलं पद मिळालेलं आहे. केंद्र सरकारमधून एकंदरीत जे कामं चाललेले आहेत हे फार मोठे प्रचंड चांगल्या प्रकारचे कामं चाललेले आहेत. आणि मला वाटतं आपल्याला या सर्व कामाची संधीचा फायदा घेण्यासाठी जायचं खाली जे आपण कार्यकर्त्याची लॉबी तयार करणार आहोत ही लॉबी चांगल्या पद्धतीने लिस्टवर घ्या. कोणते कोणते पद आहेत, कोणते कोणते कार्य आहेत, कोणाकोणाला काय काय जबाबदारी आहेत, ह्या जबाबदारी आपण चांगल्या पद्धतीने वाटू आणि पाथर्डी शेवगावचं एक स्ट्रॉंग काम खालच्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करू. आणि बाकी राहुलजींनी जे काय हे नियोजन मांडले आणि जे काय ताईकडनं हे पद बाळासाहेबांना दिलं त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी मिळते. काम करत राहणं, पदाच्या मागे खूप लागल्यास पदं मिळतात यावर माझा विश्वास नसून अजूनही शेतकऱ्यांचे प्रचंड प्रश्न आणि गंभीर समस्या आहेत, ते सोडवावेत. त्यासाठी आम्ही सर्वजण आमदार मोनिका राजळे, खासदार दिलीप गांधी, पालकमंत्री राम शिंदे यांच्या माध्यमातून सहकार्य करू असं प्रतिपादन नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे यांनी केलं.
आम्ही पण भाषणात ऐकायचो की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करताना कुणाला अगोदर भेटतं, कुणाला नंतर भेटतं, म्हणजे काम करतं त्याला भेटतंच, हे मात्र बाळासाहेब परत एकदा सिद्ध झालं. त्याच्यामुळे खरं नाराज नाही व्हायला पाहिजे, सगळ्यांवर ही वेळ येतेच, काम करत राहायचं.
करता करता कधी भेटतं कधी नाही भेटत, पण निश्चित मला असं वाटतं की कधीतरी एक वेळ येते की ते आपोआप आपल्याकडे पद चालून येतं. पदाच्या खूप मागे लागूनच पदं मिळतात याच्यावर तर माझा विश्वास नाही आहे. आणि आजही खूप चांगल्या प्रकारे काम म्हणजे भारतीय जनता पार्टीचं आता तर खरं एक 2019 हे इलेक्शनचं वर्ष आहे आणि शेतकरी जो आहे म्हणजे आपल्या येथील याचे खूप प्रश्न आहेत. आजही शेतकऱ्यांच्या खूप गंभीर समस्या आहेत. बाळासाहेब चांगल्या ठिकाणी तुम्हाला काम करायला भेटलेलं आहे. तुम्ही स्वतः लढवय्ये आहात, आम्ही पण बघत आलो आहे, 25 वर्षापासून भाजपचं काम करतात आणि अशा वेळेस तुम्हाला हे पद भेटलं खरंच चांगलं आहे. एक वर्षामध्ये आणखीन तुम्ही कामाची चुणूक दाखवावी. सर्वच भाजपचे पदाधिकारी तुम्हाला मदत करण्यास तत्पर राहतील. कधी तुम्ही हे करा, आम्ही सर्वजण तुम्हाला मदत करण्यास निश्चित येऊ तुमच्या प्रांतामध्ये. आणि आजसुद्धा सर्व पदाधिकारी असतील, पाथर्डी शेवगावचे आमदार असतील मोनिकाताई राजे, खासदार दिलीपजी गांधी असतील, पालकमंत्री, अतिशय पक्षाचं चांगलं काम चालू आहे. परंतु मागे आत्ता परवा अमोलचं मी वाचलं स्टेटमेंट, खरं आहे ते युवा पिढीवर जास्त जबाबदारी आहे की कधी कधी काय होतं की समोरच्याचा दुरुपयोग म्हणा, सोशल मीडिया म्हणा, सरकारविषयी काही गैरसमज पसरवण्यात येतात. तर तरुण पिढीने, युवा कार्यकर्त्यांनी, आपण सर्वांनीच सरकारच्या योजना लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचं काम खरं आपल्याला करायचं आहे.
भारतीय जनता पार्टी किसान आघाडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवण्यात येत आहेत. तळागाळामधील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत प्रामाणिकपणे पोहोचून पक्षाचं प्रामाणिक काम करू अशी ग्वाही यावेळी सत्काराला उत्तर देताना बाळासाहेब ढाकणे यांनी यावेळी दिली.
आणि पक्ष संघटना वाढीसाठी प्रयत्न करणे माझा एवढाच उद्देश असतो. आणि ताईने माझी दखल घेतली, राहुल शेठ कारखेले आणि ताईंनी दखल घेतली. बेरड साहेबांनी मला जिल्हा पातळीवर तुम्हाला कोणतं पद पाहिजे ते मी पद द्यायला तयार आहे, परंतु मी मुद्दाम शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यावर जो अन्याय होतो, भारत सरकारच्या ज्या योजना आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून मी मुद्दाम किसान मोर्चाचं जिल्हा सरचिटणीस मागून घेतलं की या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या योजना सर्व ग्रामीण भागामध्ये पोहोचल्या जातील. भारतीय जनता पार्टीचे जे जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते आहेत यांनी जी माझ्यावर किसान मोर्चाची जिल्हा सरचिटणीस पदाची जबाबदारी दिली, निश्चितच या पदाला मी न्याय देण्याचा प्रयत्न करीन. या अगोदर मी पक्षाने जे जे मला पद दिले त्या पदाला मी न्याय देण्याचा प्रयत्न केला. मी म्हटलं होतं मला सत्कार वगैरे नको, शेतकऱ्यांचे काम, पक्षवाढीचं काम करीत असताना सत्कार वगैरे नको, पण राहुलजी कारखेले, बाबासाहेब ढाकणे यांनी मनाचा मोठेपणा दाखवून माझा या ठिकाणी यथोचित सत्कार आयोजित केला. सर्वप्रथम मी आज सर्व तोला मोलाच्या कार्यकर्त्यांना या सत्कार केल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. भविष्यकाळात किसान मोर्चा अहमदनगरचे कार्य सर्वाधिक चांगल्या प्रकारे प्रभावीपणे राबवून शेतकऱ्यांचे जे फळबाग लागवड आहे, तुषार योजना आहे, ठिबक सिंचन योजना आहे, गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना आहे, कृषी विमा योजना आहे, शेती अवजार योजना आहे, शेततळे योजना आहेत, ह्या ज्या विविध योजना आहेत आजपर्यंत अडाणी माणसांना या योजना माहीत झालेल्या नाहीत. ठराविक लोक याचा लाभ घेतात. पक्षाच्या माध्यमातून आणि किसान मोर्चाच्या माध्यमातून पाथर्डी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष, त्यानंतर सरचिटणीस राहुलजी कारखेले व सर्व ज्येष्ठ नेते यांना बरोबर घेऊन मी या पक्षाचं ग्रामीण भागामध्ये कार्य वाढण्याचा प्रयत्न करीन.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक राहुल कारखिले यांनी करून आभार पंकज मुनोत यांनी मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.